नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PS Commerce या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 12वी account board question and answer paper July 2023 part 11 question number 7 final account of partnership firm. म्हणजे final account पार्टनरशिप फर्मचं जे आहे त्याच्यावर हा क्वेश्चन आलेला आहे किंवा कंपल्सरी आपल्या क्वेश्चन पेपरच्या मध्ये क्वेश्चन नंबर 7 मध्ये येत असतो. आजच्या व्हिडिओचा नंबर आहे pscommerce 05174. विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्सला शेअर करा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणता पुढील व्हिडिओ हवा आहे त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण प्रश्नपत्रिकेचा व्हिडिओ जर केला तर खूप मोठा होईल, म्हणून मी क्वेश्चन प्रमाणे, प्रश्नाप्रमाणे, प्रश्नानुसार एक एक व्हिडिओ तयार करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओचा नंबर आणि क्वेश्चन नंबर यावरती स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा वहीमध्ये लिहून ठेवा की तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं सोल्युशन हवं आहे, तर त्याच नंबरचा हा जो व्हिडिओ नंबर आहे तो तुम्ही प्ले करा, यूट्यूबवर जाऊन सर्च करा आणि प्ले करा, तुम्हाला लगेच त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PS Commerce या चॅनलमध्ये कोणत्या विषयांचे किती व्हिडिओ आहेत हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. सर्वांनी व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला कोणत्या विषयाची Link हवी असेल तर तुम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता.
ज्यांनी माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नाही, PS Commerce या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाईक बटनावर क्लिक करा. त्यानंतर रेड कलरमधील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. त्याच्यासमोरील बेलच्या चित्रावर क्लिक करून ऑल या पर्यायावरती क्लिक करा. त्यामुळे आपल्याला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओकडे.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये आलेला आपण क्वेश्चन पाहूया. Question number 7, Seema and Vivek are partners sharing profit and losses in the ratio of 1:1. From the following trial balance and additional information, prepare trading and profit and loss account for their ended 31st March 2020 and balance it as on that date. Trial balance दिलेला आहे आपल्याला, ते पाहता. Trial balance as on 31st March 2020. Debit balances amount rupees, credit balances amount rupees. तर डेबिट बॅलन्सेस दिलेले ते तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवरती. बघा, मी रीडिंग करत नाहीये, तुम्ही बघून घ्या, स्क्रीनशॉट मारून किंवा व्हिडिओ पॉज करून वहीमध्ये लिहून घ्या. टोटल दिलेली आहे 5,48,000, 5,48,000. खाली आता आपल्याला ॲडजस्टमेंट दिलेले आहे ते पहा. Adjustment number 1, closing stock rupees 40,000, Depreciate building at the rate 5%, motor car 3% per annum, create provision for bad debts ₹1,800, prepaid expenses wages ₹700, interest receivable 900. एवढे ॲडजस्टमेंट दिलेले आहेत. चला आपण याचं सोल्युशन पाहूया. सोल्युशन पाहताना आपण स्कीम ऑफ मार्किंग सुद्धा पाहणार आहोत की प्रत्येक आयटम लिहिल्यानंतर किती मार्क दिले जातात. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत क्वेश्चन पेपर 12वी अकाउंट जुलै 2023. मॉडेल आन्सर तर पाहतच आहोत, पण त्याबरोबर आपण स्कीम ऑफ मार्किंग सुद्धा पाहत आहोत. तर कोणत्या प्रश्नाला कसे मार्क दिले जातात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ आहे आपला part 11 question number 7 partnership final account 12 मार्कसाठी आहे, 12 mark. Video number pscommerce space 05174. बघा question number 7 partnership final account 12 mark. त्याचा सुरुवातीला आपल्याला हेडिंग द्यायचं आहे in the books of Seema and Vivek. ज्या बुक्समध्ये असेल त्याचं नाव इथे लिहा. त्यानंतर आहे ट्रेडिंग अकाउंट. तुम्ही trading and profit loss account एकत्र सुद्धा घेऊ शकता. मी इथे सेपरेट घेऊन दाखवले तुम्हाला. Third line for the year ended 31 March 2020 debit credit. त्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे आपले कॉलम्स आहेत, पर्टिक्युलर इनर कॉलम अमाऊंटचा, आउटर कॉलम, त्याचप्रमाणे credit side particular amount, inner column, outer column आणि साईडला जे दोन कॉलम दिसतात त्यामध्ये मार्क दाखवले आहेत की कोणत्या आयटमला किती मार्क आहेत, कसे मार्क आपल्याला दिले जाणार आहेत किंवा दिलेले आहेत. बघा आपण पाहूया आता डेबिट साईड ट्रेडिंग अकाउंटची. To opening stock 65,000 half mark, to purchases 1,48,000 less return minus 4,000, आउटरला आले 1,44,000 half mark. To wages and salary 9,000 less prepaid minus 700 8,300 आले आउटरला. त्यानंतर त्याला हाफ मार्क आहेत, हाफ मार्क. त्यानंतर खाली आहे to gross profit 4,900 half mark. आता टोटल डेबिटला मार्क आले 2 अँड क्रेडिटला आले 1. अशा प्रकारे ट्रेडिंग अकाउंटला किती मार्क आले? 3 मार्क आले, 3 मार्क. ट्रेडिंगची टोटल आहे आपली 2,22,200, 2,22,200. आता आपण पाहूया खाली profit and loss account for the ended 31 March 2020. Debit credit amount column जसेच्या तसे आपण ट्रेडिंगचे जसे आहेत तसेच खाली घ्या. त्यानंतर आता पहा एक एक item. To bad debts 1,000, add new bad debts 1,800, आउटरला आलेले आहे 2,800, याला मार्क आहे half mark. To advertisement 4,500, add outstanding plus 1,500, आउटरला आले 6,000, याला आहे हाफ मार्क. आणि हे आउटस्टँडिंग किती महिन्याचं आहे? 3 months. To audit fees 5,000 half mark. To printing and stationery 3,000 half mark. To depreciation on motor car 2,040, building 3,750, total आली आहे आउटरला 5,790, याला मार्क आहे हाफ. तर टोटल डेबिटचे मार्क झाले 2.5 मार्क्स. आता क्रेडिट साईड पहा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची. बाय ग्रॉस प्रॉफिट, आपण ग्रॉस प्रॉफिट जो आला तो इथे ट्रान्सफर केला, अमाऊंट आहे 4,900, त्याला मार्क नाही आहे. By interest 1,800, add 900, आउटरला आले 2700, हाफ मार्क. त्यानंतर आहे by net loss, Seema 7495, Vivek plus 7495, total आली आउटरला 14,990, याला आहे हाफ मार्क. आणि हा जो लॉस आलेला आहे हा काय करायचा आपल्याला? ट्रान्सफर करायचा आहे कॅपिटल अकाउंटला आणि कॅपिटलमधून काय करायचं आहे? लेस करायचं आहे. तर आता प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची टोटल आली आपल्याला 22,590, 22,590. टोटल मार्क आहेत प्रॉफिट लॉसला हे 2.2 and half and 1, 3.5 mark, 3.5 mark आहे. आता खाली पहा, balance sheet as on 31 March 2020, liabilities amount, asset amount आणि साईडला जो कॉलम आहे त्यामध्ये मार्क दाखवलेले आहेत. बघा, आता आपण पाहूया liability side. Capital Seema 1,60,000 less net loss minus 7,495, आउटरला आलेत 1,52,505, त्याला आहे हाफ मार्क. नंतर Vivek 1,20,000 capital less net loss minus 7,495, आउटरला आले 1,12,505, half mark. Creditors 78,000, half mark. Outstanding advertisement 1,500, half mark. त्यानंतर आता पाहूया आपण asset side. Debtors 1,32,500 less bad debts minus 1,800, आउटरला आलेत 1,30,700, half mark. बघा, इथे मी लेस शब्द वापरलाय आणि इथे मायनस सिम्बॉल वापरलाय. अशा प्रकारे दोन ठिकाणी तुम्ही इथे इंडिकेट करायचं आहे. Motor car 68,000 less 3% depreciation minus 2,040, आउटरला आले 65,960, हाफ मार्क. त्यानंतर आहे building 75,000 less 5 marks less depreciation minus 3,750, 71,250 आले आउटरला, हाफ मार्क. बँक बॅलन्स आहे 35,000, half mark. Closing stock दिलेला आहे 40,000, half mark. Prepaid wages 700, half mark. Interest receivable 900, half mark. आता बॅलन्स शीटच्या लॅबिलिटी साईडला टोटल मार्क आहेत 9, असेटला मार्क आहे 3.5, टोटल मार्क झाले 5.5 मार्क्स. तर आपण स्कीम ऑफ मार्किंग एक्झाम्पलच्या वेळेसच पाहिले सोल्युशनमध्ये, आपण खाली पाहूया. Trading account 6 into 1.5 mark each, म्हणजे 6 आयटम्स आहेत, प्रत्येक आयटमला हाफ मार्क, अशा प्रकारे 3 मार्क झाले. Profit and loss account 7 items, half mark each, 3.5 mark झाले टोटल. बॅलन्स शीट आहे 11 into half mark each, आपले टोटल मार्क झाले 5.5 मार्क. या 3 मार्कांची टोटल करा, टोटल मार्क्स आहेत आपले 12 मार्क्स. तर आपण 12 मार्क्स कसे पडलेत ते आपण डिटेलमध्ये पाहिले आहेत. आपण पाहत होतो व्हिडिओ क्रमांक PS Commerce space 05174, question number 7, part 11, partnership final account, 12 marks. Thanks for watching my video. विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची Link आपल्या मित्रांना व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा, पाठवा, त्यामुळे त्यांनासुद्धा माझे सर्व व्हिडिओ पाहता येतील. माझे असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, ऑल वर क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एका विशेष अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.